माता सावित्रीबाई फुले संस्थेने पंचरत्न जयंतीची परंपरेतून सामाजिक एकोपा जपला. पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड. महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महापुरुषांचा पंचरत्न जयंती उत्सव साजरा करून माता सावित्रीबाई फुले संस्थेने सामाजिक सलोखा जपलाय. ही परंपरा संस्थेने गेल्या तीस वर्षांपासून जपली आहे, याचा मला आनंद होतोय, असं भावपूर्ण उद्गार शिरोळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी काढले. ते या जयंतीसाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. माता सावित्रीबाई फुले गृहनिर्माण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विश्वनाथ अंबपकर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. पोलीस निरीक्षक गायकवाड म्हणाले, धर्म, जात, पंथ न बघता आज तागायत संस्थेचे चेअरमन श्री विश्वनाथ खंडू अंबपकर यांनी हा एकोप्याचा अखंड उपक्रम चालू ठेवल्याने आपणास आनंद होतोय, असं ते म्हणाले. कार्यक्रमात सांगली जिल्ह्याचे माजी शिक्षणाधिकारी आदिनाथ वाडकर, केपीटी कंपनीचे general manager R S Kulkarni, संभाजीपूरचे सरपंच सचिन खुडे, ग्रामसेवक संजय कांबळे, माजी सरपंच संभाजी कोळी, संस्थेचे संचालक प्राध्यापक साहेबराव लोंढे, प्राध्यापक राजीव कांबळे, डॉक्टर दगडू माने यांची भाषणं झाली. कार्यक्रमात संभाजीपूरचे सामाजिक कार्यकर्ते हाफिज कुरेशी, इक्बाल पठाण, श्रीमती विजया गवळी, रमेश उर्बिनवार, शंकर खोत, श्रीनिवास जाधव, सुधाकर झेडे, सौ रंजना अंबपकर इत्यादी प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. यावेळी कुमारी ऐश्वर्या उर्बिनवार या विद्यार्थिनीचा सत्कार पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या हस्ते झाला. संभाजीपूरचे माजी सरपंच संभाजी कोळी यांनी डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या जीवनावर अत्यंत जोशपूर्ण अशी गीतं गायली.
जीवन तो माणूस बनून गेला. आम्ही होतो गुलाम, आम्हाला बादशाह बनून गेला. आम्ही होतो गुलाम, आम्हाला बादशाह बनून गेला. सन्माननीय व्यासपीठ व व्यासपीठावरील मान्यवर सर्वांना माझा नमस्कार. मी भक्ती गुरुप्रसाद उर्बिनावर, इयत्ता चौथी बची विद्यार्थिनी. तुमच्या, आमच्या, आपल्या सर्वांचेच लाडके डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी काही चार शब्द. जीवन तो माणूस बनून गेला. आम्ही होतो गुलाम, आम्हाला बादशाह बनून गेला. आम्ही होतो गुलाम, आम्हाला बादशाह बनून गेला. सन्माननीय व्यासपीठ व व्यासपीठावरील मान्यवर सर्वांना माझा नमस्कार. मी भक्ती गुरुप्रसाद उर्बिनावर, इयत्ता चौथी बची विद्यार्थिनी. तुमच्या, आमच्या, आपल्या सर्वांचेच लाडके डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी काही चार शब्द.
आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला आवर्जून बोलवलं. आंबेडकर साहेब काल आले होते पोलीस स्टेशनला आणि साहेब तुम्ही पाच मिनिटासाठी का होईना यायला पाहिजे अशी गळ घातली होती. आज पण कामाच्या व्यापामुळं ॲक्च्युली आम्ही विसरलो होतो, परंतु साहेबांनी परत फोन केला पोलीस स्टेशनला आणि पाच मिनिटासाठी जरी येऊन जावा असं सांगितलं.
छान आहे सोसायटी आणि सर्व महापुरुषांची एकत्र जयंती साजरी करण्याची ही संकल्पना आहे की वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या करण्यापेक्षा आता जो आहे या महिन्यामध्ये खूप साऱ्या जयंती आहेत, ते एकत्र साजरे आपण करत आहोत. या निमित्तानं सर्व समाजाची माणसं एकत्र येतात, विचारांची देवाण.
ना धाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. नव्या भाग्यतांचे स्वप्न ते असू दे, तुझी भीम शक्ती जगाला दिसू दे. कुण्या गावकीचा दुवा साधला रे, आहे भीम युगाचा नवा दाखला रे. ना पाटील ना वाडा ना गाव पाहिजे, ना पाटील ना वाडा ना गाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
मोगलांची, आणि ते काबीज करून प्रचंड प्रचंड त्यांनी तिथली धनसंपत्ती आणली आणि स्वराज्य निर्माणाला त्यांनी वापरली. अहो, बारा वर्षाचे असताना ते बेंगलोरमध्ये गेले. शहाजीराजे तिथे होते, जिजाऊ तिथे होते आणि त्यावेळा त्यांची चर्चा झाली. त्यांचे थोरले बंधू संभाजीराजे त्यांना तिथं कर्नाटकात विस्तार करण्यासाठी प्रेरणा शहाजीराजांनी दिली आणि ह्या मुलाला शिवाजीराजांना घेऊन तुम्ही पुण्याकडे जावा आणि तिथं तुमच्या ह्याच्यामध्ये प्रांत विस्तार करा. त्यावेळेला त्यांनी काय काय दिलं, एक राजमुद्रा दिली. ती काय राजमुद्रा संस्कृतमध्ये आहे, मला संस्कृत हा विषय कधीच नव्हता अभ्यासाला, त्यामुळे ती काय माझ्या तोंडपाठ नाही. पण त्याचा अर्थ असा आहे की प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे जसा कलेकलेनं चंद्र वाढतो तसं तुमचं राज्य वाढत राहो आणि विश्वामध्ये तुमच्या राज्याची कीर्ती पसरो, अशा अर्थाची अशा अर्थाची राजमुद्रा दिली.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.